पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये निकाल लागल्यानंतर आपल्याला एक पाहायला मिळेल की हितेंद्र ठाकूर यांच्या सरदारांनी, वतनदारांनी, अगदीच भालदार चोपदारांनी, भालदार चोपदार हे फार जवळ असतात, या सगळ्यांनीच हितेंद्र ठाकूर यांना दगा दिलेला दिसेल. त्यांनी एकाकी झुंज दिली. म्हणजे हितेंद्र ठाकूर हे जिंकण्यासाठी लढत होते, पण शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांचे जे सरदार, वतनदार, भालदार, चोपदार जे कोणी होते ते मात्र निष्क्रिय झाले. म्हणजे अचानक जादू घडली. तर ही जादू काय होती? खरं तर हिंड देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. डहाणूच्या सभेत ते बोलताना बोलले होते की त्यांना आम्ही वसईमध्येच लपेटून टाकू, म्हणजे वसईच्या बाहेर त्यांना आम्ही निघू देणार नाही. वसईमध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. सगळे जे सट्टेबाजार खेळणारे होते त्यांना वाटत होतं की हितेंद्र ठाकूर सहज बाजी मारून जातील, त्यामुळे सुरुवातीला सट्टा त्यांच्यावर लागला होता राजेश पाटीलवर. आता तो सट्टा डॉक्टर हेमंत सवरांवर लागलाय. त्यामागचं कारण असं आहे की हे सगळे सरदार, भालदार, चोपदार जे कोणी होते हे थंड झाले. म्हणजे निवडणूक लढताना एक आयडिया सुचवली जाते, समोरची पार्टी जी आहे त्याच्यातले जे महत्वाचे लोक आहेत ते टॅकल करायचे, ते ओळखायचे, कोण किती लीड देऊ शकतो, कोण किती काम करू शकतो आणि त्यांना स्टॉप करायचं. हे जे सरकार आहे ना आत्ताच मोदीचं सरकार, या सरकारमध्ये ज्यांनी कोणी गुन्हा केला असेल, ज्यांनी कोणी पैसे खाल्ले असतील, ज्यांनी कोणाची प्रकरणं ज्यांची असतील ते आवाज करू शकत नाही, कारण प्रत्येकाच्या फायली हे सत्ताधाऱ्यांकडे आहेत. ऐन वेळेवर त्या फायली दाखवून त्यांना गप्प केलं जातं, यंत्रणा निष्क्रिय केली जाते आणि तो डाव ते वसई तालुक्यामध्ये खेळला गेला. म्हणजे नालासोपारा विधानसभा असेल, वसईमध्ये वसई विधानसभा असेल, तुम्ही जर निकालाचे आकडे बघाल, जो MASHALचा सर्वे सांगतो तो, तर तिथे नालासोपारामध्ये हितेंद्र ठाकूर यांना लीड मिळायला पाहिजे होता, तो तिथे मिळताना दिसत नाहीये. वसईमध्येही ते मागे पडताना दिसत आहे. बोईसरमध्ये राजेश पाटीलनी केलेल्या कामावर राजेश पाटील थोडाफार पुढे राहील. जे काही चित्र दिसतंय त्याच्यावरनं हेच सांगता येईल की हितेंद्र ठाकूरांना त्यांच्या जवळच्या माणसांनी फसवलं. त्याच्यावर खूप त्यांचा विश्वास होता, इथे आम्ही हे करू शकतो, तिथे ते करू शकतो, आमचे एवढे नगरसेवक आहेत, आमची एवढी यंत्रणा कामाला आहे. सगळीच्या सगळी यंत्रणा ही फेल्युअर झाली हे आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये पाहायला मिळतंय. निकालामध्ये म्हणजे सांगितलं जातं की राजेश पाटील निवडून येतील की हेमंत सवरा निवडून येतील, भारती कांबळे, 4 जूनला ते कळेल. पण तत्पूर्वी एक समोर जे सत्य आलेलं आहे ते म्हणजे सत्ताधाऱ्यांची जादू ही चाललेली आहे. सत्ताधाऱ्यांपुढे हितेंद्र ठाकूर यांच्या भालदार चोपदारांचं काहीही चाललेलं नाही.
त्यांची यंत्रणा पूर्णतः निष्क्रिय करण्यात भाजपला यश मिळालं.